Phaltan मोर्चाला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. खरं तर न्यायाची मागणी आहे, परंतु एकंदरीत जर बघितलं तर न्याय मिळायला उशीर होईल असं वाटतंय का? काय आजच्या मोर्चाचं प्रयोजन आहे?
न्याय न देण्याची मानसिकता या ठिकाणी व्यवस्थेची दिसते, त्याच्यामुळे जन उठावाशिवाय आणि जन आंदोलनाशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. संपूर्णपणे चौकशी करायची नाही, तपास करायचा नाही आणि केवळ संपदाताई मुंडे यांचा मुद्दा दाबून टाकायचा, त्यांच्या चारित्र्याचे दिंडोडे उडवायचे. महिला आयोगाने त्यांचं काम करून गेलेत आणि SIT नावाची फक्त खोटी चौकशी लावलेली आहे, त्याच्या पलीकडे काही झालेलं नाही. या ठिकाणी CBI मार्फत चौकशी झाली पाहिजे, ही आता आमची मागणी, कारण स्टेटचं कोणतंच पोलीस इथं न्याय देऊ शकत नाही, यांच्यावरती मोठा दबाव आहे.
अर्थातच आपल्यासोबत ताई देखील आहे. ताई, खरं तर एकंदरीत या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी झालेले जे
ते मंत्री राहिले, मी लहान माणूस आहे, मी गरीब माणूस आहे, मी कशाला आव्हान देऊ? मी उलट असं म्हणेन की मी तुमची पाहुणी आहे, मी तुमची बहीण आहे, तुम्ही इथले आहेत वतनदार, तुम्ही माझ्यासोबत या आणि माझं म्हणणं पूर्ण करून द्यायला मदत करा ना, आमच्या लेकीला न्याय द्या. संपला विषय.
ताई, खरं तर मोर्चामध्ये जे सहभागी झाले त्यांची मागणी आहे की फाशी द्यावी, इथे जे दोषी आढळतील. तीव्र भावना दिसत आहे.
नाही, पण आधी दोषी तर सापडावे लागतील. दोषी सापडावेत यासाठीच तर हे सगळं चाललंय. दोषी सापडले पाहिजेत पहिल्यांदा.
खरं तर या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना तुम्ही आव्हान करताय 2 दिवसांपासून की
नाही नाही, मी आवाहन करत नाहीये. मी वारंवार सांगते की मी नम्र आहे, मी नम्र आहे, मी आवाहन करत नाहीये, मदत करा म्हणतीये.
पण मग तुमच्या आव्हानाला प्रतिसाद मिळत नाही, हा एकूणच काय या सगळ्या प्रवृत्तीला म्हणायचं आहे?
हे बघा, बघू त्याच्यावर बोलेन मी नंतर.
मग आता काय अजूनही आव्हान करताय तुम्ही रणजित निंबाळकरांना?
अहो, मी इथल्या सगळ्या राज्यकर्त्यांना म्हणते की या, तुमची पाहुणी आहे, तुमची बहीण आहे, तुमच्या बहिणीला तुमची मदत हवी आहे, या तुम्ही मदतीला. मला काय म्हणायचंय, तुम्ही आधीच असं का समजलंय, स्वतःला आरोपीच्या कटघऱ्यात का उभं करून घेताय, है की नाही? संपला विषय.
त्यामुळं खरं तर अशा पद्धतीनं सुषमाताई आव्हान करत phaltan police station निघालेले आहेत. मात्र आपण बघतो की एकूणच या सगळ्या मोर्चाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे आणि या मोर्चातील सगळ्यांच्या भावना अगदी तीव्र आहेत. या सगळ्या प्रकरणाची आता मुख्यमंत्री आणि राज्य सरकार किती गांभीर्याने दखल घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पुढील चंद्रकांत हंचाटेसा, गोविंद वाकडे, news18 lokmat, Phaltan.